महत्त्वाची गोष्ट म्हणजे marathi चित्रपटाचा एक बाज आहे जो आपण कुठंतरी विसरत चाललोय असं मला वाटतं. आणि माझ्या नजरेत अनेक अशा गोष्टी आलेल्या आहेत की बाबा भरपूर जणांची फसवणूक झालेली आहे आणि सुरू आहे फसवणूक आणि ते सिनेमे डब्यात आहेत जे बाहेर चाललेले नाही आहेत किंवा त्या निर्मात्याचं खूप नुकसान झालेलं आहे. प्रत्येकानं चित्रपट क्षेत्राचा अभ्यास करणं आणि त्याचं पूर्ण मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय असते, रिलीजिंग प्रोसेस काय आहे, त्याची इन्व्हेस्टमेंट आणि त्याचे आउटसोर्स काय आहेत याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. ते आपल्या चित्रपटांना पसंती दिली पाहिजे, जेणेकरून कलाकार मोठे होतील, निर्माते मोठे होतील, दिग्दर्शक मोठा होईल आणि आपला marathi cinemaसुद्धा मोठा होईल. नमस्कार मंडळी, माझं नाव सुशांत पाटील. गेली 9 ते 10 वर्षापासून एकांकिका स्पर्धा असतील, राज्यनाट्य स्पर्धा असतील किंवा आपण जे पथनाट्य करतो त्याच्या माध्यमातून मी अनेक कामं केलेली आहेत आणि दिग्दर्शन विभागामध्ये मी गेली 10 वर्षापासून काम करतोय. त्यामध्ये आलेले मला अनुभव, त्याच्यावरती माझं मत मांडायला मला iskut ballya या यूट्यूब चॅनलनी संधी दिली, तर मी तुमच्याशी आज बोलतोय. विषय होता की marathi चित्रपटासाठी अजून आपल्याला डेव्हलपमेंट म्हणजे marathi चित्रपट चालण्यासाठी अजून काय प्रयत्न केले पाहिजेत, मग ते निर्मात्यांकडून असू देत किंवा कलाकारांकडून असू देत किंवा दिग्दर्शकाकडून असू देत किंवा प्रेक्षकांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने असू देत, की कुणाकडून काय प्रयत्न झाले पाहिजेत या विषयावरती मी आज तुमच्याशी बोलणार आहे. marathi चित्रपट या विषयावरती बोलायचं म्हटलं तर आत्ता सध्या खूप ठिकाणी टेलिव्हिजन असेल किंवा न्यूज चॅनल्स असतील किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स असतील, त्याच्यावरती अनेक जण अनेक प्रकारे आपलं मत मांडत असतात आणि प्रत्येकाचं मत हे योग्य असतं किंवा अयोग्य असतं याच्यावरती आपला विचारसुद्धा असतोय. आत्तासुद्धा marathi चित्रपटांसाठी खूप चांगले दिवस आहेत असं मी मानतो, कारण अनेक चित्रपट marathi चित्रपट बघायला marathi लोकं येतात, परप्रांतीय लोकं येतात आणि त्यांना आवडीनं तो चित्रपट ते बघतात, ते एन्जॉय करतात. मुळात आपण आपल्या marathi चित्रपटाचं कंपॅरिझन अदर लँग्वेज किंवा साऊथ किंवा फॉर एक्झाम्पल वर्ल्ड सिनेमाशी करतो, तो प्रकार मला चुकीचा वाटतो कधी कधी, कारण marathi चित्रपटाची एक चव वेगळी आहे, जी चव तुम्हाला दुसऱ्या राज्यात किंवा दुसऱ्या देशात मिळणार नाही कदाचित. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे marathi चित्रपटाचा एक बाज आहे जो आपण कुठंतरी विसरत चाललोय असं मला वाटतं. मला असं वाटतं की आपल्या मातीतली गोष्ट किंवा आपली संस्कृती किंवा marathi मातीत ज्या गोष्टी घडत आल्या, ज्या आपण गोष्टी लहानपणापासून बघत आलो, ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल किंवा आपल्या कोकण असेल किंवा विदर्भ मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल. मी बेसिकली पश्चिम महाराष्ट्रातून येतो, कोल्हापूर जिल्ह्यातून. तर मला असं वाटतं की आपण आपलं कल्चर लोकांपर्यंत ठेवलं पाहिजे कमर्शियली, आणि ते लोकांना आपण चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट केलं पाहिजे. एक फिल्म म्हणून लोकं त्याच्याकडे बघितले पाहिजेत, सिनेमा म्हणून त्याच्याकडे लोकं आवडीनं बघितले पाहिजेत. आणि मला हेच वाटतं की आपण आपलं कल्चर, आपली संस्कृती लोकांपर्यंत आपण ठासून मांडली पाहिजे आणि त्या उत्तमरित्या सिनेमाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मांडले पाहिजेत. त्याला थोडं कमर्शियल टच दिला तरी तुम्हाला काय हरकत नाही आहे असं मला वाटतं. माझा मुद्दा मगाशी बोलल्याप्रमाणे हाच होता की मराठी चित्रपटसृष्टीला किंवा मराठी सिनेमांना वाईट दिवस आहेत आणि चांगले दिवस येतील ह्या गोष्टींवर विचार करत न बसता आपण चांगले चांगले सिनेमे बनवत गेले पाहिजे. आणि पाणी नेमकं कुठं मुरतंय याचा आपण सगळ्यांनी अभ्यास करायची गरज आहे आत्ता सध्या. मग ते आपल्या निर्मात्यापासून डिस्ट्रीब्युशनपर्यंत किंवा थिएटरपर्यंत ज्यावेळी सिनेमा जातो, रिलीजच्या दिवसापर्यंत आपण आपला कुठेतरी सिनेमाच्या क्षेत्रातला अभ्यास आपल्या सगळ्यांचाच कुठेतरी कमी पडतो, किंवा जरी अभ्यास असलेली व्यक्ती सिनेमाला जोडलेली असली तरी तो सिनेमा कुठेतरी फसतो रिलीजच्या वेळी, किंवा हिंदी सिनेमा मोठा येतो किंवा हॉलिवूड येतो, त्याच्यामध्ये आपण कुठेतरी चिरडलो जातो. तर असं का होतं, तर याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि हे परत गोष्ट घडणार नाही त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि माझ्या नजरेत अनेक अशा गोष्टी आलेल्या आहेत की बाबा भरपूर जणांची फसवणूक झालेली आहे आणि सुरू आहे फसवणूक, आणि ते सिनेमे डब्यात आहेत जे बाहेर आलेले नाही आहेत, किंवा त्या निर्मात्याचं खूप नुकसान झालेलं आहे आणि त्याच्याशी अनेक कलाकारांचं, अनेक तंत्रज्ञ लोकांचं नाव जोडलेलं आहे ज्याच्यावरती त्यांनी करिअर करायचं स्वप्न बघितलेलं आहे, पण ते सिनेमे बाहेर येत नाही आहेत. तर अशा लोकांसाठी माझी एकच रिक्वेस्ट आहे की कलाकार असू दे किंवा निर्माता असू दे किंवा दिग्दर्शक असू दे, प्रत्येकानं चित्रपट क्षेत्राचा अभ्यास करणं आणि त्याचं पूर्ण मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय असते, रिलीजिंग प्रोसेस काय आहे, त्याची इन्व्हेस्टमेंट आणि त्याचे आउटसोर्स काय आहेत, याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि मग या क्षेत्रामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, असं माझं निर्मात्यांसाठी म्हणणं आहे. नवीन निर्मात्यांसाठी, जे नवखे चित्रपट करत आहेत किंवा जे नवीन फिल्म मेकर्स आहेत, जे आत्ता नवीन चित्रपट क्षेत्रात काहीतरी करू पाहत आहेत, त्यांना माझ्या शुभेच्छाच आहेत. पण मला असं वाटतं की कुठेतरी त्यांनी सगळ्या चित्रपट क्षेत्राचा अभ्यास करून, पुढच्या गोष्टींचा विचार करून, चांगल्या लोकांचं मार्गदर्शन घेऊन या क्षेत्रात त्यांनी ते प्रोजेक्ट त्यांचे नेले पाहिजेत आणि ते यशस्वी केले पाहिजेत असं मला वाटतं. पण अलीकडे एक माझ्या लक्षात आलेली गोष्ट आहे, मी बेसिकली पश्चिम महाराष्ट्रातून असल्यामुळे मला एक बऱ्याच गोष्टी लक्षात आलेल्या आहेत की हा प्रकार सगळीकडे सुरू आहे. जो ज्याच्याकडं पैसा आहे, ज्याच्याकडं बॅलेन्स आहे चांगला, जो सिनेमा प्रोड्यूस करू शकतो, त्याला बरेच लोक अप्रोच होतात, तो सिनेमा क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट करतो आणि त्याची कुठेतरी पुढे जाऊन फसवणूक होते. असे बरेच किस्से मी ऐकतो, मी बघतो आणि तुम्ही पण बघत आलात, ॲक्च्युली तुम्हाला पण माहीत असेल. तर तसं नाही झालं पाहिजे, कारण प्रत्येकाचा पैसा हा मेहनतीचा पैसा असतो, तो चांगल्या सिनेमांना लागला पाहिजे, चांगले सिनेमे त्यातून बनले पाहिजेत आणि लोकांनी ते चांगले सिनेमे एन्जॉय केले पाहिजेत.
आणि जर अशाच गोष्टी घडत राहिल्या मित्रांनो, तर भविष्यात असे दिवस आपल्याला बघायला मिळतील की चांगला एखादा दिग्दर्शक असेल किंवा चांगली एखादी टीम असेल ज्यांना निर्मात्याची गरज आहे किंवा ज्यांना पैशाची गरज आहे, त्यांच्याकडं हे लोक त्या नजरेनं बघतील फसवणुकीच्या किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपण फेस करायला नको. आणि माझा मुद्दा एकच आहे की सगळ्या गोष्टी निर्मात्या थ्रू होतात असं नाही आहे. त्याला प्रत्येक आपला टीम मेंबर किंवा त्या सिनेमाला जोडला गेलेला प्रत्येक माणूस जबाबदार असतो सिनेमा यशस्वी करण्यासाठी किंवा अयशस्वी होण्यापाठीमागं प्रत्येक माणूस जबाबदार असतो. आणि कोल्हापूर सांगलीसारख्या ठिकाणी काम करत असताना मला अनेक गोष्ट लक्षात आलेल्या आहेत की खूप नवीन लोक या इंडस्ट्रीत काम करायला येत आहेत, पण ते न शिकता येत आहेत आणि त्यांना मार्गदर्शन योग्य मिळत नाही आहे किंवा त्यांना इंडस्ट्रीत फक्त ग्लॅमर दिसत आहे पण त्याच्या पाठीमागची मेहनत त्यांना दिसत नाही आहे. त्याच्या पाठीमागची मेहनत तुम्ही घेतली पाहिजे. आणि कोल्हापूर सांगलीसारख्या ठिकाणी चित्रपट क्षेत्रात अनेक मोठी लोक आहेत जे इंडस्ट्रीत काम करतायत. चित्रपटसृष्टीची सुरुवात कोल्हापुरात झाली आणि चित्रपटसृष्टीला आत्ता दिवस आहेत चांगले आणि ते पॉझिटिव्हली आपण घेऊन कोल्हापूरसारख्या ठिकाणी आपण करिअर करत असलो तरी मुंबईसारख्या ठिकाणी आपल्याला जायला पॉसिबल नसलं तरी तुम्हाला इथे शिकून काम करता येतं. तुमची शिकण्याची इच्छा पाहिजे, मग ते प्रत्येक गोष्टीत असेल, डिरेक्शन असेल, कलाकार मंडळी असतील, टेक्निशियन असतील, मग साऊंड आलं, एडिट आलं, म्युझिक आलं, ह्या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी त्या त्या क्षेत्रातलं नॉलेज घेऊन काम केलं पाहिजे आणि सगळ्यांनी परिपक्व होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि जर आपली सगळी टीम परिपक्व असेल तर तो सिनेमासुद्धा परिपक्व बनतो असं मला वाटतं. दुसरा अजून एक मुद्दा माझ्या विचारात आला होता जो मला असं बोलू वाटतो की प्रत्येक वेळी आपण प्रेक्षकांना कधी कधी ब्लेम करतो की marathi प्रेक्षक अदर लँग्वेजच्या सिनेमांना पसंती देतात, तर तसं नाही आहे मित्रांनो. कुठेतरी आपण पण कमी पडत असतो. मार्केटिंग असेल किंवा डिस्ट्रीब्युशनच्या वेळी ज्यावेळी सिनेमा आपण रिलीज करतो त्यावेळी थोडी आपली घाई होते का याचा पण आपण विचार केला पाहिजे. त्या मार्केटिंगच्या गोष्टीसाठी एक कालावधी लागतो, तो कालावधी आपण घेतला पाहिजे. जसं बाकीच्या लँग्वेजचे सिनेमे घेतात, ते निर्माते घेतात, त्या कंपन्या घेतात, तसं marathi पण सिनेमांनी घेतलं पाहिजे, वेळ घेतला पाहिजे मार्केटिंगसाठी. आणि आपण जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत आपला सिनेमा रिलीजच्या आधी गेला पाहिजे आणि तो विषय त्या लोकांपर्यंत गेला पाहिजे, ती तारीख त्या लोकांच्या लक्षात राहिली पाहिजे की हा marathi cinema ह्या तारखेला रिलीज होते तर आपण बघायला जायला पाहिजे, असं प्रेक्षकांचं एक मत तयार व्हायला पाहिजे. आणि ते मत तयार करायला कुठेतरी आपण कमी पडतोय. आणि दुसरी गोष्ट माझी marathi प्रेक्षकांना सुद्धा दुसऱ्या बाजूने विनंती आहे की मित्रांनो, जसं तुम्ही साऊथचे सिनेमे बघता आवडीनं, जसे तुम्ही हॉलिवूड बघता किंवा वर्ल्ड सिनेमा तुम्ही बघताच, तुम्ही नक्की बघा, पण तुम्ही marathi सिनेमांना फर्स्ट प्रायोरिटी द्या. तुम्ही marathi सिनेमांना एक आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे, marathi cinema हा टिकला पाहिजे. marathi cinema टिकला तर ते निर्माते टिकतील, त्याच्यामध्ये काम करणारी लोकं मंडळी मोठी होतील आणि तुम्ही त्यांना मोठं केलं पाहिजे असं मला वाटतं.
दुसरी गोष्ट, मी सुरुवातीला जसं बोललो की marathi सिनेमाचं प्रत्येक वेळी कंपॅरिझन केलं जातं अदर सिनेमांशी, जे मला स्वतःला पटत नाही कधीच. आणि marathi cinema असेल किंवा अदर सिनेमाला marathi सिनेमाशी कधीच कंपॅरिझन केलं नाही पाहिजे असं मला वाटतं. आणि मी तेच बोललो की marathi सिनेमाचा बाज वेगळा आहे, त्याच्यातून आपली संस्कृती दिसली पाहिजे, कल्चर दिसलं पाहिजे आणि हे तुम्ही दाखवा. आणि बरेच वेळेला आपण कुठेतरी कमी पडतो असं माझं मत होतं, ते ह्याच दृष्टीनं होतं की marathi cinema फक्त marathi आणि महाराष्ट्रात रिलीज करण्यापुरताच आपण व्यावसायिक उद्देश डोक्यात ठेवून आपण रिलीज करतो, जो मला वाटतं की नाही केला पाहिजे इथून पुढच्या सिनेमा कर्त्यांनी. मला असं वाटतं की marathi cinema हा वर्ल्ड वाईड रिलीज व्हायला पाहिजे. marathi cinema हा भारतातल्या मुख्य भाषेंमध्ये डब झाला पाहिजे. marathi cinema हा डब होऊन त्या त्या थिएटरमध्ये रिलीज झाला पाहिजे, त्या राज्यांमध्ये त्याचं मार्केटिंग झालं पाहिजे. मग त्याला तुम्ही काय करायला पाहिजे, मग त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही त्या व्यावसायिक दृष्टीनं तुम्ही त्या सिनेमाची सुरुवात करा. अन्यथा मग असंच होत राहील, marathi cinema कुठेतरी एक 10 वर्षातनं 20 वर्षातनं 100 कोटी एखादा marathi cinema कमवेल आणि बाकीची सिनेमे त्या एका 100 कोटी सिनेमा कमवलेल्या एका विषयावरून आशेने 10 वर्ष काम करत राहतील, 20 वर्ष काम करत राहतील. हे असेच दिवस आपल्याला बघत राहायला लागतील मित्रांनो. तर त्याची पण आपल्याला गरज आहे की व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण भौगोलिकरित्या जेवढा एरिया कव्हर करू शकतो रिलीजसाठी तर तो पण आपण केला पाहिजे. आणि त्याच्या पाठीमागं लागणारा जो पैशाचा बॅकअप आहे तो पण आपण आधीच तयार ठेवला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी जसं बोललो की marathi सिनेमांच्या माध्यमातून आपण marathi कल्चर किंवा marathi संस्कृती आपण लोकांपर्यंत नेली पाहिजे आणि ती खोलपर्यंत दाखवली पाहिजे की आपली संस्कृती ही आहे बाबा, हे जगाला आपण ओरडून सांगितलं पाहिजे. जसं आता महाराष्ट्रामध्ये marathi भाषा असेल किंवा marathi संस्कृती असेल त्याच्यासाठी एक चळवळ उभी राहिलेली आहे. मग ती राजकीय माध्यमातून असेल किंवा सामाजिक माध्यमातून असेल किंवा आपल्या आपल्या पर्सनल लेवलला वैयक्तिक असेल. मला असं वाटतं की marathi सिनेमाला सुद्धा लोकांनी ते दिवस दाखवले पाहिजेत जे हिंदी सिनेमा महाराष्ट्रात येऊन बघतो. तर आपण सगळ्यांनी त्या marathi सिनेमांसाठी एक चळवळ उभी केली पाहिजे. त्या सिनेमाच्या प्रत्येक व्यक्तीसोबत आपण जोडलं गेलेलं पाहिजे. तो सिनेमा आपल्यापर्यंत जाईल आणि आपल्या मित्रांपर्यंत जाईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मराठीमध्ये अनेक उत्तम सिनेमे हिट झालेले आहेत. नटसम्राट असेल किंवा आत्ताच नाळ आणि नाळ 2 असेल, मी फक्त उदाहरणं देतोय. असे अनेक सिनेमे आहेत जे अनेक सिनेमे मराठीमध्ये खूप चांगले बनलेले आहेत, जे लोकांनी बघण्याची गरज आहे. आणि प्रत्येक सिनेमा हा सिनेमा म्हणून लोकांनी बघितला पाहिजे. आपण एवढा उशीर चर्चा करतोय की ती marathi चित्रपट आणि marathi cinema, आणि आत्ता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लॉकडाऊन. आणि लॉकडाऊन नंतर जर तुम्ही बघितलं तर प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आहे, प्रत्येकाच्या हातात लॅपटॉप आहे, प्रत्येकजण घरी बसून काम करतोय आणि त्या कारणामुळे सगळेजण OTT प्लॅटफॉर्मशी जोडले गेलेले आहेत. आणि त्या OTT प्लॅटफॉर्मवर आपल्याला marathi content कमी बघायला मिळतात. त्याच्या पाठीमागचे रिझन काय आहे, किंवा त्याची कारणं काय आहेत किंवा त्याच्यावरती आपण विचार केला पाहिजे की आपल्या marathi कंटेंट्सना OTT प्लॅटफॉर्मवरती जेवढी जागा, जेवढा स्पेस मिळायला हवा तो मिळत नाही आहे. मग कोण कमी पडतंय, कुठे कमी पडतंय? तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की जो OTT subscriber आहे मग तो मराठीच आहे ना, तर मला असं वाटतं की त्यांनी marathi सिनेमे बघितले पाहिजेत OTTवरती. खूप उत्तम सिरीज आहेत, खूप उत्तम सिनेमे OTTवरती आहेत, खूप उत्तम शॉर्ट फिल्म्स आहेत, डॉक्युमेंटरीज आहेत, ज्याच्यातून तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी बघायला मिळतील. उदाहरणं द्यायला गेली तर खूप उदाहरणं आहेत जी चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या OTT प्लॅटफॉर्मवरती marathi content आहेत आणि त्या marathi प्रेक्षकांनी ते कंटेंट बघितले पाहिजेत. आपला marathi कंटेंट बाहेरच्या देशातील लोक बघतायत, बाहेरच्या राज्यातील लोक बघतायत, पण आपल्याच घरातील व्यक्तीला आपलीच किंमत नाही असा प्रकार हा झालेला आहे. मला असं वाटतं की प्रेक्षकांनी marathi सिनेमे किंवा marathi कंटेंट हे OTTवरती बघितले पाहिजेत. marathi OTT platforms जेवढे मोजके आहेत त्यांना सबस्क्राईब केलं पाहिजे, जेणेकरून जेवढं फायनान्शियल उलाढाली होतात, आर्थिक व्यवहार होतात किंवा मूळ कणा हा आर्थिक गोष्टीवरतीच येऊन ठेपतो मित्रांनो, तुम्हालासुद्धा माहिती आहे, मग ती कोणतंही क्षेत्र असू दे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातला पैसा महाराष्ट्रात जायला पाहिजे, ज्याच्यातून सगळ्यांचा फायदा आहे, सगळ्या गोष्टींचा फायदा आहे, मनोरंजन क्षेत्राचा फायदा आहे किंवा तुमचासुद्धा फायदा आहे. मला असं वाटतं की तुम्ही marathi सिनेमांना पसंती दिली पाहिजे, marathi कंटेंटना पसंती दिली पाहिजे आणि हिंदी सिनेमे किंवा अदर लँग्वेजचे सिनेमे महाराष्ट्रात येऊन 200 ते 250 कोटी कलेक्शन करू शकतात आणि marathi सिनेमा 10 करोड रुपये क्रॉस व्हायला आपल्याला मित्रांनो अवघड होतं. तर याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे. आपणच महाराष्ट्रात आपले थिएटर आपण बघतो, आपण तिकीट काढून जातो, तर ते 200-250 कोटी जातात आणि marathi cinema 10 कोटी क्रॉस करणं इम्पॉसिबल होतं. तर असं का, हा मोठा प्रश्न आहे. ह्या सर्व गोष्टी मांडत असताना मित्रांनो मला असं वाटतं की पहिल्यापासूनचे जे मुद्दे आहेत की आपण चित्रपट बनवत असताना आपण सगळ्या चित्रपट क्षेत्राचा अभ्यास केला पाहिजे. मग तो निर्माता असेल, दिग्दर्शक असेल, कलाकार असतील, तंत्रज्ञ असेल, ह्या सर्व घटकांनी चित्रपटाचा पुरेपूर अभ्यास केला पाहिजे. चित्रपट अनेक भाषेंमध्ये डब केले पाहिजेत, ते पूर्ण देशात जास्तीत जास्त थिएटरमध्ये रिलीज होतील, वेगवेगळ्या राज्यात रिलीज होतील असे प्रयत्न केले पाहिजेत. प्रेक्षकांनी marathi सिनेमांना पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, निर्मात्यांची जी अलीकडे फसवणूक होते ती कशी होणार नाही याची दक्षता अगोदर जर निर्मात्यांनी घेतली तर त्यांचा पैसा चांगल्या सिनेमांना लागू शकतो, ही त्यांनी दक्षता घेतली पाहिजे. दिग्दर्शकांनी किंवा लेखकांनी आपल्या marathi संस्कृतीला किंवा marathi कल्चरला किंवा marathi मातीतल्या ज्या गोष्टी आहेत त्या सिनेमाच्या माध्यमातून कमर्शियली चांगल्या पद्धतीनं क्रिएटिव्हली मांडल्या पाहिजेत. असे अनेक मुद्दे मी आत्ता बोललो. नवखे युवक युवती या चित्रपट क्षेत्रात काम करू पाहतायत, सुरुवातीला करिअर करू पाहतायत. माझं असं म्हणणं मगाशीच होतं की तुम्ही मेहनतीकडे लक्ष द्या, ग्लॅमरकडे नका देऊ, कारण हे क्षेत्र जेवढं झगमगाटीचं दिसतं तसं नाही आहे, हे आधीपासून आपण बोलत आलो आहे.
राहिला मुद्दा आपल्या चित्रपटांचा, तर आपण आपल्या चित्रपटांना प्राधान्य दिलं पाहिजे, आपल्या चित्रपटांना पसंती दिली पाहिजे, जेणेकरून कलाकार मोठे होतील, निर्माते मोठे होतील, दिग्दर्शक मोठा होईल आणि आपला marathi cinemaसुद्धा मोठा होईल. अखेर मला एकच गोष्ट वाटते जी तुमच्यासमोर मला मांडायची आहे. एखाद्या गोष्टीला जर ताकद लागली सर्वांची तर त्या गोष्टीची ताकद वाढते आणि ती गोष्ट मोठी होते. तसंच आपल्या marathi सिनेमांचं सुद्धा आहे मित्रांनो. मी आतल्या तळमळीनं सांगतो तुम्हाला की marathi चित्रपटांना तुम्ही चांगली पसंती द्या. प्रत्येक आठवड्याला marathi चित्रपट रिलीज होत आहेत, तुमच्यापर्यंत पोचो अथवा न पोचो, तुम्ही थिएटरपर्यंत पोचा आणि ते चित्रपट डोक्यावर घ्या आणि तुम्ही marathi चित्रपटांना मोठं करा. आपण त्या चित्रपटाच्या पाठीमागे आपली ताकद लावलो तर पूर्ण marathi चित्रपटसृष्टी मोठी होईल, marathi cinema मोठा होईल. धन्यवाद.